घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये होलिका दहनाच्या दिवशी नाना परत येणार, ऋषिकेशची सुटका होणार आणि आता होलिका दहनाला ऐश्वर्याचा अंत होणार आहे. इकडे 15 मार्चच्या भागामध्ये ऐश्वर्या ओरडून ओरडून सांगत असते, बघितलं तुमच्या आईनी शर्वरीताईला आज मारलंय, आज शर्वरीताईंवरती हात उगारलाय, पण काय माहिती काही वेळानंतर त्या आता घरातील बाकी सगळ्यांना मारण्याचा प्लॅन करतील. मला तर खूप भीती वाटत आहे, यांना आत्ताच्या आत्ता वेड्यांच्या इस्पितळामध्ये पाठवा. त्यावरती मग आता सुमित्रा चिडते आणि बघितलंस तुझी बायको काय बोलते असं म्हणत ऐश्वर्यावरती धावून जाते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग बघा तुमच्या आई माझ्या अंगावरती धावून येत आहेत, त्यांना तिथेच थांबवा. जर का या सगळ्यामध्ये त्या माझ्या अंगावरती धावून आल्या तर मला भीती वाटते, यांना आत्ताच्या आत्ता पोलिसांच्याकडे पाठवा, इन्स्पेक्टर साहेबांना बोलवा आणि यांना ताबडतोब अटक करायला लावा. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मात्र सुमित्राला अटक करण्याची ज्या वेळेला गोष्ट करते त्याच वेळेला इकडे त्यावरती आता इकडे सांगायला लागते शर्वरी जानकीला, जानकी वहिनी अगं आई तुझं सगळं ऐकते ना, तू आईला समजाव ना, आई का अशी वागतीये, तिला सांग नाना गेलेत. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी तू सांग, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू मला सांग खरंच नानांना काही झालंय का, नाना सुखरूप आहेत ना? यावरती जानकी सांगते, आई तुम्ही काही काळजी करू नका, नाना आपले सुखरूप आहेत. यावरती सुमित्रा म्हणते, मग हे लोक काय सांगतायत, ही लोक का मला असं सांगतायत की नाना सुखरूप नाही आहेत म्हणून? जानकी माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू जोपर्यंत बोलत नाहीयेस तोपर्यंत मी विश्वास ठेवणार नाही. यावरती जानकी सांगते, आई तुम्ही काहीच काळजी करू नका, नाना सुखरूप आहेत आणि मी तुम्हाला नानांकडे घेऊन जाणार. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, माझा फक्त तुझ्यावरतीच विश्वास आहे, हे कुणीही जे काही बोलतील ना त्यावरती मी बिलकुल विश्वास ठेवणार नाही. चल आपल्याला पूर्णाचं जेवण करायचं आहे ना. त्यावरती जानकी सांगते, आई अवंतिका पूर्णाचं जेवण करेल, तुम्ही या सगळ्यामध्ये रूममध्ये चला. शर्वरी म्हणते, जानकी वहिनी तुझं काय चाललंय, तू आईला का हे सगळं करत आहेस, म्हणजे तुला साधी गोष्ट कळत नाहीये का की तू तिला समजवायला पाहिजेस, तू तिला या सगळ्यामध्ये पटवायला पाहिजेस. जानकी म्हणते, आत्ता जर का माझ्या बोलण्यामुळे आईंच्या डोक्यावरती वेगळाच परिणाम झाला तर ते मला सहन होणार नाहीये. एक तर ऋषिकेश नाहीयेत, नाना सापडत नाहीयेत आणि आईंना त्रास झालेला मी सहन करणार नाही. यावरती सुमित्रा म्हणते, तू कोणाचे ऐकूच नकोस. असं म्हणत सुमित्राला घेऊन जानकी रूममध्ये जाते. जानकी रूममध्ये गेल्यावरती इकडे आता सौमित्र हदरतो आणि हमसाहुमशी रडायला लागतो. ज्या वेळेला सौमित्र रडायला लागतो त्यावेळेला तिकडे आता अवंतिका येते आणि सौमी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे बघ नाना सुद्धा सापडतील, आईंची सुद्धा अवस्था ठीक होईल. यावरती सौमित्र म्हणतो, मला खूप टेन्शन आलेलं आहे, अगं या आईच्या अवस्थेमध्ये तिला कसं सावरायचं. यावरती अवंतिका म्हणते, ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी सगळं ठीक करतील. तेव्हा आता ऐश्वर्या येते आणि काय आहे तुमचं पुन्हा त्यांच्यावरतीच विश्वास आहे, ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी ठीक करतील, तुम्हाला साधं समजत नाही आहे का ज्यांनी नानांना मारलंय तेच कसं काय ठीक करतील? यावरती आता अवंतिका चिडते आणि ऐश्वर्या, तोंडाला येईल ते बोलू नकोस, मला 100% खात्री आहे या दोघांनीही काही केलेलं नाहीये. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मग चाकूवरती सापडलेले ठसे? यावरती सौमित्र म्हणतो, असे ना पासलीला 50 पुरावे कोर्टामध्ये उभे करताना मी लोकांना पाहिलेलं आहे. ज्यावेळेला लोक खोटे पुरावे कोर्टामध्ये सादर करतात ना त्यावेळेला ते पुढचा मागचा कोणताही विचार करत नाहीत आणि पुराव्यावरती पुरावे सादर करतात. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये काही झालं तरी माझा दादा वहिनीवरती पूर्ण विश्वास आहे, दादा वहिनी या सगळ्यामध्ये कोणतीही गोष्ट चुकीची करणार नाहीत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी सुमित्राला घेऊन आतमध्ये येते. जेव्हा जानकी सुमित्राला घेऊन येते त्यावेळेला सुमित्रा म्हणते, तुम्हाला थंडी वाजते आहे ना, तुमच्या अंगावरती शाल टाकू का? असं म्हणत सुमित्रा नानांच्या अंगावरती शाल टाकते. आणि जानकी, तुला माहिती आहे ना नाना या सगळ्यामध्ये आता होळीचा उत्सव आला की किती उत्साही असायचे, नानांना किती आनंद व्हायचा, नाना या सगळ्यामध्ये खुश असायचे आणि खुश असलेले नाना आता किती आनंदाने उत्सव साजरा करायचे. जानकी म्हणते, हो आई, मला माहिती आहे ना नाना या सगळ्यामध्ये खूप आनंदी असायचे, तुम्ही काळजी करू नका, आत्तासुद्धा नाना खूप खुश आहेत. जानकी म्हणते, हो ना, पण नक्की नाना खुश आहेत ना? ती काय बोलत होती शर्वरी? यावरती जानकी सांगते, नाही आई, शरुताईंकडे लक्ष देऊ नका. मग जानकी आईला समजावते आणि इकडे ती नाना नाना करत नानांच्या मागे आता लागलेली असते. जानकीला खूप वाईट वाटतं आणि ती विचार करते, नाही, नानांना शोधून ऋषिकेशना सोडवून जोपर्यंत मी आईंना बरं करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत नानांना जेवणाचं ताट घेऊन काही लोक येतात आणि जेवून घ्या असं सांगायला लागतात. नाना सांगतात, मी अजिबात जेवणार नाही जोपर्यंत माझा ऋषिकेश आणि जानकी मला सोडवायला इथपर्यंत येत नाहीत ना तोपर्यंत मी जेवणार नाहीये, ते ताट बाजूला करा. यावरती ती लोक आता नानांची थट्टा मस्करी करतात, ऋषिकेश आणि जानकी अजिबात शक्य नाहीये, ऋषिकेश जानकी कसे काय येणार? कारण काय माहितीये का, तू मेलायस हे सत्य त्यांना पटलंय. नाना म्हणतात, कदापि शक्य नाहीये मी मेलोय हे सत्य त्यांना पटणं. यावरती ते लोक सांगायला लागतात, तुला माहिती आहे का, अरे आम्ही काय केलंय, तुझ्यासारखी दिसणारी बॉडी, त्याच्यावर शाल, तुझा चष्मा, कपडे घातलेत आणि त्याला चेहरा छिन्न विछिन्न करून त्या सूर्याचा ठसे आता ऋषिकेशचे ठसे घेऊन ऋषिकेशला अडकवले. नाना म्हणतात, किती नीच लोक आहात तुम्ही, तुम्ही असं का केलं, का ऋषिकेशला अडकवलं? यावरती ती लोक सांगतात, आम्हाला तशी ऑर्डर होती, जशी ऑर्डर तसं काम आम्ही केलेलं आहे आणि हेच काम आता आम्ही पूर्ण केलंय. असं म्हणत ती लोक आता नानांना हे करायला लागतात, नानांवरती ओरडायला लागतात, नानांना या सगळ्यामध्ये त्रास देतात. तोपर्यंत जानकी ऋषिकेशला टिफिन घेऊन आलेली असते.
ऋषिकेश म्हणतो, जानकी नाना ठीक, म्हणजे इकडे आई ठीक आहे ना? यावरती जानकी हमसाहुमशी रडायला लागते आणि जानकी सांगायला लागते, काही ठीक नाही आहे, सगळ्या गोष्टी बिघडलेल्या आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी, तू सांग ना मला काय झालंय? यावरती जानकी सांगायला लागते, ऋषिकेश अहो या सगळ्यामध्ये ना आईंची अवस्था बिकट झाली, मला आईंची अवस्था बघवत नाहीये, मी खचले ऋषिकेश, मला या सगळ्यात काही मार्ग दिसत नाहीये, तुम्हाला सोडवू शकत नाही, नानांना शोधू शकत नाही, आई असं वेड्यासारखं करतायत, मला काहीच कळत नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू फायटर आहेस, तू कधीही रडत नाहीस, तू नेहमी लढतेस, तू म्हणतेस ना की रडणं सोपं आहे पण लढणं अवघड आहे आणि तू लढणारी आहेस, तू हे लढणार मला माहिती आहे. तू या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा या कठीण परिस्थितीला तोंड देत तू लढत राहणार आहेस आणि ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. त्यामुळे तू मला वचन दे, या होळिका दहनाच्या वेळेला तू या वाईट वृत्तींचा सगळा नाश करशील आणि चांगुलपणाची ज्योत आता आपल्या याच्यामध्ये पेटवशील. यावरती ऋषिकेशला जानकी वचन देते, मी तुम्हाला वचन देते ऋषिकेश, काहीही झालं तरीसुद्धा या होलिका दहनाला मी वाईटाचा अंत करून चांगल्याचा विजय मिळवणार हे नक्की, असं म्हणत तिने आता ऋषिकेशला वचन दिलेलं असतं. ऋषिकेश तिचे डोळे पुसतो आणि डोळे पुसून जानकीला तो आता या सगळ्यामध्ये समजून सांगायला लागतो. तोपर्यंत आता इकडे घरी वेगळाच तमाशा चालू असतो. ऐश्वर्याने पुरणाची पोळी आणलेली असते आणि पुरणाची पोळी आणून ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता ती पुरणाची पोळीवरती तूप देते आणि हे घ्या तूप घ्या, पुरणाची पोळी घ्या, सागर संगीत तुमचं सगळं जेवण होऊ द्या, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता त्यांना पुरणाची पोळी आणि जेवण देते आणि सांगायला लागते, छानपैकी जेवण जेवा. यावरती चिडलेला सौमित्र म्हणतो, काय चाललंय घरामध्ये, परिस्थिती काय? तितक्यात तिथे आता येते शर्वरी आणि काय चाललंय तुझं, तू हे काय पूर्णावरणाचं सगळं करत बसलेस? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय, हे मी नाही केलेलं आहे, जानकी वहिनींनी या सगळ्यामध्ये जेवण केलंय. जानकी वहिनीने जेवण केल्यामुळे आता तुम्ही हे तेव्हा नाही बोलणार की जानकी वहिनी का असं जेवण करते. यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ तुला 10 वेळा सांगितलंय जानकी वहिनीने काही नाही केलंय. त्यावरती मग आता इकडे शर्वरी सांगायला लागते, अगं अरे तू सांग ना दादा, मग ठसे कसे आले? आपण एक गोष्ट फक्त धरून चाललोय की जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा निर्दोष आहेत, पण सगळे परिस्थितीजन्य पुरावे बघायला तू विश्वास ठेवायला पाहिजेस ना, तू तर कोर्टामध्ये इतकं मोठं हे करतोस, तुला तर कळायला पाहिजे ना. यावरती सौमित्र म्हणतो, मी कोर्टामध्ये अनेक खोटे पुरावे पाहिलेत, अनेक खोटे पुरावे बदलताना पाहिलेले असल्यामुळेच मी हे सगळं म्हणतोय की या सगळ्यामध्ये या गोष्टी अशाच घडलेल्या आहेत आणि म्हणूनच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय की दादाने खरंच काही केलेलं नाहीये, तुम्ही दादावरती उगाचच आरोप करू नका.
आणि आपण या सगळ्यामध्ये दादा वहिनी जे प्रयत्न करतायत त्या प्रयत्नांना बगल देतोय आणि ते प्रयत्न न बघता आपण फक्त दादा वहिनीवरती आरोप करतोय. दादा वहिनी कधीही असं काही करणार नाहीत यावरती माझा विश्वास आहे. त्यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, ठीक आहे, तुमचा जर का विश्वास आहे ना, मग जानकीने आउट हाऊसमध्ये मधुकर पाटील नावाच्या माणसाला का ठेवलंय? ही गोष्ट आपल्याला नाकारता येईल का? मधुकर पाटील नावाचा माणूस का तिकडे आहे? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच ऐश्वर्या की हो, मी पाहिलंय. त्यावेळेला मधुकर पाटलाला जानकी वहिनींनी तिकडे डांबून ठेवलेलं होतं, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं आहे. तो मधुकर पाटील हा किडनॅपर आहे आणि त्या किडनॅपरला जानकी वहिनींनी पैसे दिलेत. ज्या वेळेला नाना गायब झाले त्यावेळेला जानकी वहिनी कुठे होत्या? त्यांनी आपल्याला सांगितलं का? नाही ना. मग त्यांनी आपल्याला जे सत्य सांगितलं नाही त्या सत्यावरती आपण विश्वास ठेवायचा. यावरती मग आता सांगायला लागतो इकडे सारंग की हे बघा, तुम्ही सगळेजण जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्या विरुद्ध कितीही पुरावे सापडले तरी तुम्ही मानणारच नाही ना, कारण तुम्ही त्यांच्या पूर्णपणे आता फेवरमध्ये आहात. पुरावे सापडले तरी ते निर्दोष आहेत हेच तुम्ही बोलाल, हे सत्य नाकारता येत नाहीये. त्यामुळे मला काय वाटतं, या सगळ्यामध्ये ना तुम्ही डोळ्यावरती पट्टी काढा आणि उघड्या डोळ्याने सगळं पाहायला लागा. असं म्हणत आता इकडे सगळेच जण आता ऋषिकेश आणि जानकी यांच्या विरोधात साक्ष द्यायला तयार असतात. नेमकं हे सगळं चालू असताना मग आता सारंग म्हणतो, जर का तुम्हाला वाटते की ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांनी काहीच नाही केलेलं आहे तर मात्र आता या सगळ्यामध्ये तुम्ही एक काम करा, तुम्ही ठरवा की आपण तिकडे जाऊन पाहूया की नक्की तो माणूस आहे किंवा नाही आहे. ऐश्वर्या म्हणते हां, मग दूध का दूध पाणी का पाणी होईल. आपण तिकडे गेल्यावरती ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनींनी किडनॅप केलंय नाही केलंय सगळं समजेल. नेमकं आता गुलाब हे सगळं ऐकत असतो. गुलाब ऐकतो आणि गुलाबला 100% खात्री असते काहीही झालं तरी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी असं काही करणार नाहीत आणि या गोष्टीवरती तो ठाम असतो. म्हणून आता तो विचार करतो, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता जानकी वहिनीला ही खबरबात द्यायला पाहिजे. अवंतिका म्हणते, काय मूर्खासारखं आहे हे सगळं, म्हणजे तुमच्या काय गोष्टी चालल्यात मलाच कळत नाहीये. जानकी वहिनी कधीतरी असं करतील यावरती माझा विश्वास नाहीये. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, चला ना मग दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी आपण तिकडे जायला पाहिजे. असं म्हटल्यावरती सगळेजण मधुभाऊंना पाहण्यासाठी तिकडे निघतात आणि त्याच वेळेला इकडे जानकी मधुभाऊंकडे येते. जानकी ज्या वेळेला मधुभाऊंकडे येते, मधुभाऊ म्हणतात, काय ग जानकी, तू हे पूर्णावरणाचं जेवण कसं काय केलंस? म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्या सासूबाई म्हणजे तुझे सासरे गायब आहेत, त्यांच्या मृत्यूची खबर आले आणि मग हे जेवण करण्याचं कारणच काय? त्यावरती जानकी सांगते, मधुभाऊ अहो एक गोष्ट सांगू का, सासूबाई जरी गायब असल्या ना, म्हणजे इकडे सासरे जरी गायब असले ना तरी घरामधलं वातावरण एकदम विचित्र झालेलं आहे. त्यांच्या जाण्याची खबर आता आईंनी मान्य करायला तयारच नाहीयेत. त्या या सगळ्यामध्ये स्वतःला असंच समजवत आहेत की अजूनही आमचे नाना आहेतच, आजूबाजूलाच वावरतायत आणि त्यामुळे त्या त्याच भ्रमामध्ये आहेत, सारखं नानांशी बोलतायत, सारखं नानांशी हे करतायत आणि म्हणून त्यांनी मला पुरणाचं जेवण करायला सांगितलं. मला पुरणाचं जेवण करायला सांगून नानांच्यासाठी होळीला पुरणपोळी कर असं म्हटल्यावरती मला आता हा शब्द नाकारता नाही आला आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये हे सगळं करायला लागलं. तुम्ही समजू शकताय मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात, जानकी तू आणि सायली तुम्ही दोघीजणी किती समान आहात ग. तुम्ही दोघीजणी दुसऱ्यांच्या भल्यासाठी किती काही करता. खरंच जितकं कौतुक तुमच्या दोघींचं करावं तितकं कमी आहे. मला या सगळ्यामध्ये तुमच्या दोघींचं खूप कौतुक वाटतं, असं म्हणत मधुभाऊ दोघींचं कौतुक करत असतात. त्याच वेळेला जानकी म्हणते, मधुभाऊ चला तुम्ही जेवून घ्या, पाणी वगैरे आहे ना, म्हणजे काल मी पाणी बघायला विसरले होते. यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं तू जरी काल पाणी बघायला विसरलीस ना तरी तुझी जाऊबाई इथे आली होती. जाऊबाई आली होती म्हटल्यावरती जानकीच्या हातातनं पटकन ग्लास खाली पडतो. जानकी म्हणताय, काय बोलताय, माझी जाऊबाई आणि कोण? यावरती ते सांगतात, अगं ऐश्वर्या मला पुरुषोत्तम पुरुषोत्तम म्हणाली. मी तिला म्हटलं नाही नाही, माझं नाव मधुकर पाटील आहे. आणि मधुकर पाटील नाव सांगितल्यावरती ती म्हटली, हो का, मला जानकीने पाठवलंय आणि या सगळ्यामध्ये पाणी किंवा मला काही त्रास होत नाहीये ना, हे सगळं चेक करून गेली ती. यावरती जानकी म्हणते, मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? आणि जानकीला भीती वाटते, काहीतरी गडबड आहे. आता ऐश्वर्या या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड करणार हे तिने ओळखलेलं असतं आणि ती ताबडतोब आता काही करणार तितक्यात तिला गुलाबचा फोन येतो. गुलाबचा फोन आल्यावरती गुलाब तिला सांगायला लागतो, जानकी वहिनी खूप मोठी गडबड झालेली आहे, तुम्ही तिकडे कुणाला तरी ठेवलेत असं ऐश्वर्या सांगते की तुम्ही कुणाला तरी किडनॅपरला तिकडे ठेवलेत, त्याच व्यक्तीने नानांना किडनॅप केलेलं आहे आणि हे सगळं ज्या वेळेला नानांना तुम्ही किडनॅप केलंय आणि त्या व्यक्तीला तिकडे ठेवलेत हे सगळ्यांना समजले आणि सगळ्यांना घेऊन ती आपल्या आउट हाऊसला येते. तुम्ही काहीतरी करा, कारण मी तुम्हाला आउट हाऊसला जाताना पाहिलेलं आहे. तुम्ही आउट हाऊसला ज्या वेळेला गेलात ना त्यावेळेला मी पाहिल्यामुळे तुम्हाला मी फोन करतोय, लवकरात लवकर तिकडून पळा, ऐश्वर्या निघालेली आहे. मग जानकी आणि मधुभाऊ एका ठिकाणी लपतात आणि तोपर्यंत बाकी सगळे एंटर करतात. जेव्हा सगळे एंटर करतात त्यावेळेला मग आता शर्वरी म्हणते, काय ग ऐश्वर्या कुठे आहेत? यावरती सौमित्र म्हणतो, कुठे आहेत, कोण नाही आहे इथे, वेड्यासारखं काहीतरी सांगून आमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलास तू ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, असं काय करताय, अहो मी पाहिलं इथे होते ते, मी ज्या वेळेला इकडे आले मी त्यांच्याशी बोलले, मी त्यांच्याशी बोलून या सगळ्यामध्ये त्यांना विचारलं त्यांचं नाव काय, त्यांनी मला सांगितलं मधुकर पाटील. तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर या सगळ्यामध्ये मी सगळं सगळं सत्य समोर आणायला तयार आहे. यावरती अवंतिका म्हणते, बघितलं शर्वरीताई, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवलात, हिच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही या सगळ्यामध्ये इकडे आलात, पण काय उपयोग झाला? काही उपयोग झालेला नाहीये. ही या सगळ्यामध्ये आपल्याला फसवते. मधुभाऊ जानकीला म्हणतात, जानकी अगं तुझी जाऊ जाम डेंजरस दिसते, बरं झालं तुला फोन आला आणि पटकन आपण इकडून लपून बसलो. जानकी सांगते, श्श्श मधुभाऊ काही बोलू नका, जर आपला कोणी आवाज ऐकला तर खूप गडबड होईल. यावरती अवंतिका सांगते, काय अजून आता शहानिशा करून झालेली आहे की शहानिशा करणं बाकी आहे हे मला सांगा. अजून आपण इथेच थांबायचं आहे का? आणि ही जे काही आपल्याला खोटं नाटं दाखवत बसले ते ऐकत बसायचं आहे की आता निघायचं आहे इथून? बाद झालं, चला आता निघूया इथून, असं म्हणत अवंतिका चिडते. ऐश्वर्याकडे रागारागाने पाहायला लागते. ऐश्वर्या पण तिच्याकडे रागारागाने पाहते. अवंतिका म्हणते, बास, एक शब्द बोलू नको. आता जर का एक शब्द बोललीस ना तर मात्र काही खरं नाहीये तुझं. किती खोटेपणाचा कळस करशील. चला चला निघूया आपण इथून, असं म्हणत एक एक करत सगळेजण निघून जातात. मग जानकी आणि आता मधुभाऊ एका ठिकाणी लपून छपून आता ह्या गोष्टी ऐकत असतात. आता सगळे गेल्यावरती सारंगला पण संशय येतो. ऐश्वर्या, अहो खरंच तुम्ही पाहिलं होतं का त्यांना इकडे? नाही नाही, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल तर खरंच असेल, मी तरी तुमच्यावरती डाऊट कसा घेऊ शकतो, म्हणजे असेलच खरं नाही का? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला पण डाऊट आहे का आता माझ्यावरती की मी या सगळ्यामध्ये आता हे सगळं नाही केलंय म्हणून? असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, नाही तुम्ही पाहिलं असेल, पण चला आता आपण निघूया, असं म्हणत दोघं जण निघतात. मग मधुभाऊ आणि आता जानकी बाहेर येतात. जेव्हा मधुभाऊ आणि जानकी बाहेर येतात, आता मधुभाऊंची सुटका होते. इकडे तोपर्यंत अख्खा गाव पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि ऋषिकेश दादांना सोडवा, पोलीस स्टेशनला ऋषिकेश दादांना सोडवा असा मोर्चा घेऊन जातात. ऋषिकेश दादा निर्दोष आहेत, ते नानासाहेबांना मारूच शकत नाहीयेत. ऋषिकेश दादा आमचे असं कधीच करू शकत नाहीत, कारण त्यांना या सगळ्यामध्ये आता कोणत्याही बाबतीत कधीही त्यांनी घरातल्या व्यक्तीला दुखावलेलं नाहीये, तर ते नानांना मारणार शक्यच नाहीये. तुम्ही ऋषिकेश दादांच्या विरोधात जे काही करताय ना ते सगळं सगळं चुकीचं आहे, असं म्हणत सगळे गावकरी पेटून उठतात आणि आता आम्ही इथे ठिय्या मांडून बसणार. जोपर्यंत ऋषिकेश दादांना तुम्ही सोडवत नाहीयेत ना तोपर्यंत आम्ही इथून कुठेही जाणार नाही, असं म्हणत सगळे गावकरी ठिय्या मांडून तिकडे बसतात आणि आता पोलिसांना घाबरवून सोडतात. पोलीस चांगलेच घाबरतात आणि आता काय करायचं या सगळ्यामध्ये गावकऱ्यांनी जर का तमाशा केला तर आपलं काही खरं नाहीये, म्हणून गावकरी आता ऋषिकेशकडेच मदत मागण्यासाठी येतात आणि ऋषिकेशला सांगतात, ऋषिकेश दादा आता तुम्हीच काय ते बघा, या सगळ्यामध्ये आम्ही पुरते अडकलेलो आहोत, आम्ही या सगळ्यामध्ये अडकलोय आणि तुम्हीच मदत करा, आम्ही फक्त आमचं काम करतोय आणि आम्ही आमचं काम करून या सगळ्यामध्ये आता तुम्हाला अडक केलेलं आहे, पण आम्हाला या सगळ्यामध्ये गावकरी जर का पेटून उठले तर आमचं काही खरं नाही. तुम्ही बघा ना, तुम्ही गावकऱ्यांशी बोला ना, तुम्हाला आम्ही सोडतो. मग ऋषिकेश बाहेर येतो आणि हे बघा पोलीस त्यांचं काम करतायत, तुम्ही पोलिसांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही काहीही करू नका, मी निर्दोष आहे आणि माझा निर्दोषपणा सिद्ध होईल. गावकरी म्हणतात, पण ऋषिकेश दादा, तुम्हाला असं का अडकवलंय? ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नका, सगळं ठीक होईल, पण तुम्ही पोलिसांवरती कोणताही हल्लाबोल करू नका. असं म्हणत ऋषिकेश सगळ्यांना शांत करतो. इकडे जानकी आणि आता सुमित्रा पुन्हा एकदा आलेल्या असतात, त्या म्हणजे होळीच्या इथे. सुमित्रा सांगते, मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू जानकी, मला खूप खूप आनंद झालाय. या सगळ्यामध्ये आता आपण इकडे आलेलो आहोत असं म्हटल्यावरती नानासाहेबांना आणायला हवं होतं. मग जानकी आता होळीच्या इथे पूजन करते. दोघी जणी पूजन करतात आणि जानकी सांगायला लागते, होलिका मातेच्या मदतीने मी आज शपथ घेते आहे, माझ्या आईंना मी बरं करणार, माझ्या नानांना मी परत आणणार, नानांना परत आणून या सगळ्यामध्ये जोपर्यंत मी आता इकडे ऋषिकेशला निर्दोष सिद्ध करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ऋषिकेश निर्दोष आहेत ही गोष्ट मी सिद्ध करणार म्हणजे करणारच, असं म्हणत जानकीने या सगळ्यामध्ये शपथ घेतलेली असते. आणि त्याच वेळेला ती जेव्हा शपथ घेते तेव्हा तिच्या जोडीला आलेला असतो तो म्हणजे ऋषिकेश. जेव्हा ऋषिकेश तिच्या जोडीला ठामपणे येऊन उभा राहतो तेव्हा आता जानकी हे सगळं पाहते आणि ऋषिकेशच्या साथीने ती आता होलिका पूजन पूर्ण करते. ऋषिकेशच्या साथीने होलिका पूजन पूर्ण करत असताना तिला या सगळ्यामध्ये ऋषिकेशला झालेली अटक, सगळं सगळं सागरसंगीत आठवत असतं आणि ती होलिका मातेच्या इथे आशीर्वाद घेते, काही झालं तरीसुद्धा मी माझ्या ऋषिकेशला आणि सगळ्यांना निर्दोष सिद्ध करेन, नानांना परत आणीन. आणि आता होलिका मातेचं पूजन करत तिने आता शपथ घेतलेली असताना पुढे घडणारी घटना अघटित असते. इकडे आता ऐश्वर्या फोन करून सयाजीला सांगते की या सगळ्यामध्ये मधुकर पाटील हा माझ्या माहितीत आहे, कुठे आहे ते. मग ताबडतोब सयाजी ही माहिती आता इकडे महिपतला देतो. महिपतला माहिती मिळाल्यावरती महिपत आता ताबडतोब मधुकर पाटलाला पकडण्यासाठी निघतो, त्यांना गायब करण्यासाठी निघतो. पण त्याच वेळेला ऋषिकेश, जानकी आणि आता इकडे दोघंजण अर्जुन सायली येतात आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मधुभाऊंची सुटका होते. मधुभाऊंची सुटका होऊन जानकीवरती आता गोळी जरी चालवली गेली असली तरी गोळी जानकीला चाटून जाते आणि त्यानंतर काय घडतं ह्याचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोडेड आहे, लवकरात लवकर पाहू.